आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता: डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813.
मी चिंचणी गावचा रहिवासी असून माझं नाव राजकुमार गणपतराव निकम, कुमार सेठ नावानं मला तालुक्यात, जिल्ह्यात ओळखलं जातं. आज मी पंचायत समिती आळसंद गणामधून अर्ज भरलेला आहे. तर माझा एक उद्देश होता की, आणि कुणाचाही उद्देश असतो, राजकीय जीवन जगायचं किंवा राजकीय कार्य करायचं म्हणजे प्रत्येकाचा एक उद्देश असतो की राजकीय जीवनात मी कुठल्या तरी पदाव किंवा राजकीय क्षेत्रात मी कुठंतरी पोचलो पाहिजे. प्रत्येक माणसाच्या जीवनाचा काहीतरी उद्देश असतो आणि माझाच वय वर्ष 65 वर्ष झालेलं आहे. तरी मला एक अपेक्षा होती, मी पक्षश्रेष्ठींना तिकीट मागणी करून आलेलो होतो आणि मला एक वाटत होतं की मला पक्षश्रेष्ठी माझं कार्य किंवा माझं सामाजिक किंवा राजकीय कार्य बघून मला गृहीत धरलं जाईल. तर मागच्या 4 महिन्यापासून थोडे मी इच्छुक आहे म्हणून सांगितलं होतं. त्या हिशोबानं पुढचं जी विषय चाललेला होता त्यात मला गृहीत धरलं गेलेलं होतं आणि अचानक पक्षश्रेष्ठीनं, पार्टीनं निर्णय बदलून मला डावललं. मला फक्त एक दुःख आहे की मी फील्डमध्ये एवढा राहणारा माणूस, एवढा सक्रिय माणूस, तालुक्यात हिरिरीनं काम करणारा, जिल्हा लेवलला काम करणारा मी, आणि मला काय वाटत होतं की ठीक आहे, पार्टी कोणाला तिकीट देईल त्यांचं काम करायचं, पण मी इच्छुक ठीक आहे, मी पक्षनेत्यांना भेटलो, सांगितलं मी अर्ज भरतोय. नेत्यांनी सांगितलं भरा, पण पक्षाव्यतिरिक्त काय करायचं नाही. ठीक आहे, मी कमळ चिन्ह मागितलं. मग ए पसंती मला न देता बी पसंती जरी दिली असती, ए बी फार्ममधला ए पसंतीचा फार्म अलग ज्यांना तुम्हाला द्यायचा होता त्याला देऊन बी पसंतीचा फार्म मला देऊन तुम्ही सांगितलं असतं ठीक आहे, आता तुम्हाला थांबायला लागतंय. पण माझं वय आता माझ्या मनानं 65 वर्ष, ठीक आहे, तुम्हाला वाटतंय लय वय नाही, पण पुढच्या 5 वर्षात मी सक्रिय राहतोय का नाही, माझं शरीर मला साथ देतंय का नाही, ही पक्षश्रेष्ठीनं सुद्धा विचार करायला पाहिजे होता ना. आज मी 35 वर्ष राजकीय कारकीर्द एकनिष्ठ करतोय. मी कधी कुणाच्याही प्रलोभनाला बळी पडलेला माणूस नाही. त्यामुळे माझा पक्षश्रेष्ठीनं विचार न केल्यामुळं अर्ज छाननीमध्ये मला सांगितलं तुमचा अर्ज अपक्ष राहील. आणि माझा आता माझे गावकरी, माझे वरिष्ठ सहयोगी, माझे कनिष्ठ सहयोगी, मित्रमंडळ माझ्यावर यांचा एवढा दबाव आहे की आता सर्वजण म्हणतात अर्ज काढायचा नाही. निवडणूक ही एक जण निवडून येत असतो, बाकीच्यांचा पराभव होत असतो. तर पराभव जय विजयाला न भेता आपण पुढच्या वाटचालीला तोंड द्यायचं आहे. तर कार्यकर्त्यांच्या दबावापुढे मी निर्णय एकटा घेऊ शकत नाही. सर्व कार्यकर्त्यांचा निर्णय काय होईल त्यावेळी मी पूर्ण निर्णय घेणार. माझ्या एकट्याच्या निर्णयावर काही नाही. आणि मी ही निवडणूक कुणाला पाडायचं, कुणाची जिरवायची, फक्त एक की 35 वर्ष राजकीय जीवन जगल्यानंतर 65 वर्षाच्या वयात आपल्याला कुठल्याही पदावर पोचता येतंय का नाही हे साठी मी निवडणूक लढवत आहे.